नमस्कार, मी दिनेश भोगले, अंतरंग महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत करतो. मागील बरेच विषय आपण सगळ्यांनी पाहिलेच असतील, त्या विषयांवरती आता मी जात नाही, पण मागचा खास करून जो ज्ञानेश्वर पवार यांचा जो व्हिडिओ आपण लाईक केलात, शेअर केलात आणि आपण जो व्हिडिओ तुम्ही पाहिलात त्या कारणामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त व्ह्यूज मिळाले, त्यामुळे आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. दुसरी गोष्ट ही अशी की ज्या समाजामधून जो जास्तीत जास्त व्हिडिओ पाहिला गेला त्या संपूर्ण समाजाचे मी आभार मानतो, म्हणजेच आपल्या जळगाव पट्ट्यातील बंजारा समाजाचे. तसेच माझ्या संपूर्ण महाराष्ट्राचे आणि मराठी बांधवांचे मला आभार मानायचे आहेत की तुमचा जो सपोर्ट आजपर्यंत जसा मिळत आला आहे आणि यापुढे जो मिळणार आहे त्याकरिता तुमचे आभार. तसं जर बघाल तर मागील विषय आपण घेतलेला ज्ञानेश्वर पवारांचा की जो जळगाव भडगाव म्हणजे त्यांचा जो गोंदेगाव पट्टा आहे त्या भागात त्यांच्या वडिलांना आलेले अनुभव वगैरे आपण या चॅनलवरती घेतलेले. पण आजचा जो विषय आहे तो कदाचित आपल्यापैकी सगळ्यांनी ऐकलेला असेल, सगळ्यांनी पाहिलेला असेल, म्हणजे किमान तो ऐकलेला तरी असेल. हा विषय असा आहे, आताच नुकती सर्वपित्री अमावस्या होऊन गेली आणि हा विषय त्याच सर्वपित्री अमावस्येचा आहे. अमावस्या म्हटली की थोडीशी आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा, आम्ही konkan प्रांतातून येतो त्यामुळे आम्ही कोकणामध्ये लहानपणी अशा प्रकारच्या सर्रास गोष्टी ऐकलेल्या आहेत की अमावस्येला बाहेर पडायचं नाही रात्री, अमावस्येला सातच्या आत घरात यायचं. आता त्या गोष्टी सगळ्या रूढ झाल्या, म्हणजे रूढ परंपरा म्हणजे मागे मागे पडत गेल्या. पण तरीसुद्धा आज जिथे कमीत कमी वस्ती आहे अशा कमी लोकवस्तीच्या ठिकाणी आज त्यांच्या घरातली मंडळी आपल्याला सर्रास सांगताना दिसतात, लहान मुलांना कमीत कमी, की अमावस्येचं बाबा बाहेर पडू नकोस. अशा प्रकारच्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी आपल्याला मोठी माणसं सांगत असतात. आपण मोठं झाल्याच्या नंतर आपल्याला काय त्याचा फरक नाही पडत म्हणा, काय अमावस्या काय ग्रहण काय, पण लोक म्हणतात की ह्या गोष्टींचा फरक पडतो. कित्येक जणारे मानणारे जे आहेत, कित्येक जण ते मानतात आणि कित्येक जण नाही मानत ते नाही मानत. शेवटी ज्याच्या त्याचा मानण्याचा आणि न मानण्याचा प्रश्न आहे. असो, आपण विषय पुढे नेत आहोत. विषय हा अमावास्येचा आणि त्यातही तो विषय सर्वपित्री अमावास्येचा.
गणपती गेले की म्हाळवस लागते. म्हाळवस हा आता कोकणातला शब्द आहे, मला माहिती नाही की महाराष्ट्रातल्या इतर भागांमध्ये ह्याला काय म्हणतात, ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की लिहा की आपल्याकडे म्हाळवसला म्हणजे हा जो पंधरवडा असतो, हा जो पंधरा दिवस असतात जिथे पितृ म्हणतात की आपले पित्र धर्तीवरती येतात, या जमिनीवरती येतात आणि ते आपल्याकडे जे त्यांचं जे काही घेणं असते आपल्याकडून ते ते घ्यायला येतात. पित्र तर तुम्हाला कळलीच असतील. पितृ म्हणजे आपले गेलेले पूर्वज. जे म्हणतात आमच्या कोकणामध्ये ही परंपरा आहे की बाबा पंधरवड्यामध्ये ह्या पितृपक्षामध्ये, मला वाटते सर्वत्रच असेल, पण मी हा कोकणातला भाग सांगतोय त्याच्यामुळे तुम्ही थोडं समजून घ्यावं की हे कोकणातले पंधरवडा हा पितृपक्षाचा. तर हे जे पंधरवड्यामध्ये असतात प्रत्येकाचा एक काळ असतो, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, अशाप्रमाणे म्हणजे एखादी आपली गेलेली व्यक्ती असते, जी शेवटची व्यक्ती जाते त्याच्या याच्यामध्ये जे मागचे जे गेलेले आहेत त्यांना तिथीला मिळवणं असा प्रकार असतो, म्हणजे त्याला त्याच्यामध्ये ती तिथीला मिळवतात. तर अशा प्रकारे हे पंधरावडे असतात आणि ह्या पंधरावड्यामध्ये जी आपली पित्रं येतात आणि त्या पंधरावड्यांमध्ये जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर असं म्हणतात की त्या पित्रांबरोबर ती व्यक्ती जाते, मुक्त होते. पण मी जो आज तुम्हाला जो काही ऐकवलेला म्हणजे ऐकलेला हा अनुभव आहे, माझ्या स्वतःच्या डोळ्यादेखत झालेला नाही, कारण की ही गोष्ट तशी जुनी आहे, तुम्ही कदाचित ऐकली असाल, पण तरीसुद्धा आपल्या चॅनलवरती ही गोष्ट मी पुन्हा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर ही गोष्ट आहे सर्वपित्री अमावास्येची. अमावास्यामधील सगळ्यात मोठी पित्रांची अमावास्या मानली जाणारी ही सर्वपित्री अमावास्या. काय झालं, कणकवलीजवळील एका तेली आळीमध्ये भजनी मंडळांची जमवाजमव होत होती. कोकणात तसं म्हणतात की अमावास्येला बाहेर पडूच नये, एखादं चांगलं काम करायचं असेल तर ते करूच नये.
आणि सर्वपित्रीच्या रात्री तरी घरातून बाहेर निघू नये, पण का कोणास ठाऊक वेळ वाईट होती. हो, वाईटच म्हणावी लागेल. खरोखर अशा प्रकारे कोणाचा दुर्दैवी अंत होईल. आणि आजपर्यंत ती गोष्ट म्हणजे मला आज तुम्हाला बोलताना सुद्धा अंगावरती शहारा येतोय की एकवीस सप्टेंबर एकोणीसशे अडसष्ट साली झालेली घडलेली ही घटना आजही तितक्याच प्रखरतेने तिथे लोकांना जाणवते. तिथे तो लोकांचा किंचाळण्याचा आवाज, त्या भजनांचा आवाज, ते टाळ मृदुंग जे वाजतायत त्यांचा आवाज आजही तिथे लोकांना ऐकायला येतो. ती सर्वपित्री अमावास्येची रात्र आजही तिथे गाजते आहे. लोक आपल्या अनुभवांमधून सांगतायत की आजही मला तिथे भास झाला, आमची गाडी तिथून पास होती, आजही मला तिथून आवाज आले, त्या किंचाळण्याचे आवाज आले, त्या ओरडण्याचे आवाज आले, त्या टाळांचा, त्या मृदुंगांचा, त्या भजनांचा आवाज आला, त्या चाळणीमधले म्हणजे ते घुंगरू वाजतायत अशा प्रकारचा आम्हाला आवाज आला. अशा प्रकारे आज लोक तिथे सांगतायत. आणि ह्याची सुरुवात झालेली त्याच सर्वपित्रीच्या म्हणजे सर्वपित्री अमावास्येला एकवीस सप्टेंबर एकोणीसशे अडसष्ट साली. ती रात्र इतकी भयान होती, इतकी भयान होती की यावर्षी ज्याप्रमाणे पाऊस पडला ना, अगदी गणपतीत जाऊनही गणपतीत पण पाऊस, आता तर नवरात्री चालू झाल्या, नवरात्रीतही पाऊस पडतोय, त्या पंधरावड्यामध्येही सर्वपित्री अमावास्येपर्यंत सुद्धा पाऊस चालूच होता. तसाच पाऊस त्या रात्री त्या कोकणात, त्या sindhudurg त, त्या kankavli त गडगडाट सकट त्या इतक्या गडगडाटामध्ये पाऊस पडायला सुरुवात झाली होती. पण भजनी मंडळांचा उत्साह काय थांबत नव्हता. त्यांना भजनाची डबल बारी मालवणच्या भरडावरती करायची होती. त्यासाठी त्यांची जय्यत तयारी सुरू होती. आणि त्या kankavli तल्या तेली गल्लीमध्ये हे लोक भजनी मंडळी आपला सराव करत होते निघण्यापूर्वीचा. अगदी सात वाजता हे लोक सगळे त्या गावामध्ये जमा झाले. सात वाजल्यापासून रिहर्सल कर करत होते, ती प्रॅक्टिस करत होते, कारण की आपल्याला डबल बारी जिंकायची आहे. आता जर कोण तुमच्यापैकी कोकणामध्ये असतील आणि जर कोणी डबल बारी बघितलेली असेल तर डबल बारी हा काय प्रकार असतो ती कशाप्रकारे रंगवली जाते आणि कश कशाप्रकारे त्याच्यामधून स्पर्धा होते, त्या स्पर्धेमध्ये कसे ते भजनी बुवा जिंकतात हे तुम्हाला कल्पना असेल. आणि तो तर कार फार म्हणजे बाकीचा एंटरटेनमेंटचं काही साधनच नव्हतं कोकणामध्ये. कोकणामध्ये डबल बारी हेच फक्त एक साधन होतं त्या काळी. आणि फार तर आपले सणांना किंवा आपल्या जत्रांमध्ये यात्रांमध्ये आपले जे दशावतार जे चालायचे, आत्ताच तुम्ही बघितला असेल दशावतार, जर नाही पाहिला असेल तर नक्की एकदा जाऊन तो दशावतार मूवी आपण पाहावा आणि आमच्या चॅनलवरून आपल्याला विनंती. खूप सुंदर आहे दशावतार मूवी. अगदी दिलीप प्रभावळकर सरांचं जे काही त्यामध्ये काम आहे ते खरोखर पाहण्यासारखं आहे आणि एकदा नक्की जाऊन पाहून या. असो, तर ती रात्र इतकी भयानक होती, कणकवलीमध्ये जसा काय विजांनी हाहाकार मांडला होता. अगदी त्या विजांचा लख्ख प्रकाश इतका पडत होता की जसं काही सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी पौर्णिमेचं चांदणं पडावं त्याप्रमाणे आसमंत आणि ती kankavli अक्षरशः त्या चांदण्याच्या प्रकाशाने म्हणजे त्या विजांच्या प्रकाशाने न्हावून निघाली होती. आणि त्यात सुरू झाला सोसाट्याचा वारा, इतका भयानक वारा की त्याआधी कधीच कुठल्याही भागामध्ये त्या कोकणात झाला नसेल, आणि तेही सर्व पित्री अमावास्येच्या दिवशी. सर्वपित्री अमावास्या खरोखरच त्या दिवशीचा तो दिवस अगदी सर्वांच्या लक्षात राहणार होता. पण त्या भजनी मंडळींना जरासुद्धा याची भनक नव्हती की हा विजांचा कडकडाट, पडणारा पाऊस, सोसाट्याचा वारा हा त्यांना काय आणि कुठे घेऊन चालला होता. त्यांची रिहर्सल सात वाजल्यापासून अगदी नऊ वाजेपर्यंत व्यवस्थित चालली. त्यांनी त्यांची रिहर्सल आटोपली आणि प्रवासाला निघायचं म्हणून त्याच ठिकाणी जेवणाची पंगत लागली. जेवण झालं, सगळं काही झालं आणि शेवटची जी कोण राहिलेली वगैरे अशी माणसं होती ती जमा व्हायला सुरुवात झाली. झाले हे रिहर्सल केले. ज्या गाडीने त्यांना जायचं होतं, ज्या ट्रकने त्यांना जायचं होतं, तो ट्रक देखील तिथे येऊन हजर झाला. अगदी त्या काळी टॉर्च वगैरे अशा काही जास्त नव्हत्या, आपल्याकडे गॅसच्या बत्त्या होत्या, तुम्हाला आठवत असेल तर. त्या गॅसच्या बत्त्या, ते लाल दिव्याचे कंदील म्हणजे केरोसिन भरलेले ते कंदील अशी घेऊन ती मंडळी एका ट्रकमध्ये कोंबली गेली. एकशे वीस माणसं होती. एकशे वीस माणसं भजनाचा जंगी सामना करण्यासाठी मालवणमधील एका भरड ह्या क्षेत्रामध्ये तिथे हा आपला भजनाचा सामना रंगवण्यासाठी निघाली होती. गावच्या कुलदेवतेचं नाव घेतलं, ट्रकच्या समोर नारळ फोडण्यात आला, गणपती बाप्पाचा मोठा गजर करण्यात आला आणि त्याच गणपती बाप्पाच्या आणि कुलस्वामिनीच्या नामस्मरणामध्ये, त्या भजनामध्ये ही मंडळी भजन करतच त्या ट्रकमधून पुढे निघाली. ट्रक मालवणमधील भरड या क्षेत्राच्या दिशेने सोसाट्याने निघाला. सोबत सोसाट्याचा वारा, गडगडणाऱ्या विजांसकट पाऊस, नियतीचा तमाशा सुरू झाला होता आणि ह्या इथे भजनी मंडळांची वाट सुरू झाली होती. काय कुठल्या प्रवासाकडे निघाले होते त्यांनाही नाही माहिती, पण प्रवास मात्र सुरू झाला होता. तो प्रवास त्यांना कुठे नेणार होता हे त्या बिचाऱ्यांना माहिती नव्हतं, पण तरीसुद्धा ते लोक त्या प्रवासाच्या दिशेने निघाले. तोंडामध्ये हरिनाम, हातामध्ये टाळ वाजतायत, सोबत मृदुंग वाजतोय, निघाले. ट्रक सुद्धा ड्रायव्हर ह्यांचं भजन ऐकून, नामस्मरण ऐकून ड्रायव्हरला सुद्धा काय झालं असेल त्यावेळेला माहिती नाही. त्याच्यामध्ये पण एक स्फूर्ती जागृत झाली आणि त्या स्फूर्तीमध्ये त्याने ट्रक पळवायला सुरुवात केली. ट्रक पळवता पळवता अगदी जो कणकवलीच्या तेली आळीतून निघालेला ट्रक सुसाट त्या वागद्याच्या ब्रिजजवळ म्हणजेच गड नदीवरच्या पुलावर तो ट्रक आला आणि काय त्या देवाची मर्जी होती, तो ट्रक सरळ थेट गड नदीमध्ये कोसळला.
आणि आजूबाजूच्या पाच ते सहा गावांना ऐकायला जाईल इतक्या जोर जोराच्या त्या किंचाळा किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. गड नदीमध्ये उसळलेलं पाणी एव्हाना लाल झालं होतं. त्याच्यातल्या कित्येक जणांचा आवाज शांत झाला होता आणि कित्येक जण अजूनही जिवंत राहण्याची धडपड करत होते. विचार करा, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये गड नदीला काय पाणी असते खालती, आणि त्या पाण्यामध्ये ट्रक पडलाय. एकशे वीस जण भजनी मंडळी त्याच्यामध्ये आहेत आणि त्यांच्या सकट तो ट्रक त्यांना घेऊन उलटा त्या नदीमध्ये ज्या वेळेला कोसळलाय, काय स्थिती झाली असेल. ज्या लोकांना तिथे मरण आलं, मी असं ऐकलंय पन्नास ते पंचावन्न जण तिथे मृत्युमुखी पडले ह्या ॲक्सिडेंटमध्ये. जवळजवळ पन्नास ते पंचावन्न जण, पंचावन्न जण जवळजवळ मला वाटते. जर माझी काही चूक होत असेल तर तुम्ही ती दुरुस्त करा, त्या त्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पण मला वाटते पंचावन्न जण तिथे मृत्युमुखी पडले आणि ते पंचावन्न जण आजही तिथे भजन करतायत. आणि ह्यातली एक गोष्ट, जो अजूनपर्यंत एक जण त्याच्यामधला जिवंत होता ना, त्याने ही गोष्ट आजूबाजूच्या लोकांना ती सांगितली. तसे एकशे वीस प्रवाशांमध्ये इतरही जण, बरेच जण राहिले. कोणाचे हात मोडले, कोणाचे पाय मोडले. त्याच्यातले काही जण मग काही कालांतराने वारले. पण एकशे वीस मधले पंचावन्न जण हे जागीच ठार झाले. आणि हा एवढा मोठा प्रसंग होता की त्यावेळेला म्हणतात ब्रिटिशच्या ब्रिटिश गव्हर्नमेंटमध्ये, म्हणजे ब्रिटिशमध्ये तिथल्या संसद भवनमध्ये आपल्या कोकणात वारलेल्या भजनी मंडळींना तिथे श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. म्हणजे विचार करा की ही गोष्ट केवढी भयानक होती.
आजही रात्रीच्या कित्येक गाड्या जातात ना तिथे, त्यांना असे भास होतात. आम्ही अशा गोष्टी ऐकलेल्या की सर्वपित्री अमावस्यापर्यंत ह्या पंधरवड्यामध्ये जो कोणी वारतो ना तो मुक्त होतो, तो आपल्या गेलेल्या परिजनांबरोबर त्या वाटेला निघून जातो. पण इथे मात्र ती गोष्ट झाली नाही. आजही येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंना तिथल्या गावच्या त्या काठावरती, गड नदीच्या काठावरती असलेल्या गावांना आजही भास होत आहे. आजही ते लोक सांगतायत की सर्वपित्री येणाऱ्या अमावास्येला, प्रत्येक वर्षीच्या सर्वपित्री अमावास्येला आम्ही तिथे भजनांचा आवाज ऐकतो, आम्ही तिथे येणाऱ्या किंचाळ्या ऐकतो, तिथे वाजणाऱ्या झांजीचे आवाज ऐकतो, तिथे वाजणारे टाळ ऐकतो, तिथे वाजणारे मृदुंग ऐकतो आणि तिथले भजनी बुवांचा आम्ही आवाज ऐकतो, तिथली भजनं ऐकतो. आजही आज जवळजवळ सत्तावन्न वर्ष होऊन सुद्धा आज तिथले आत्मे अतृप्तच राहिले, त्यांची इच्छा ही अधुरीच राहिली. काय त्यांनी स्वप्न पाहिलेली, मालवणच्या भरडावरती जाऊन आम्ही तिथे जंगी सामना खेळणार, सामना जिंकणार आणि जिंकलेल्या सामनाच्या आनंदाने, आनंदासकट आम्ही आमच्या स्वगृही परतणार. पण ही मंडळी कधी परतलीच नाही. ते भजन कधी झालंच नाही जे त्यांनी इतका सराव केलेला. विचार करा, यामध्ये शंभर टक्के जे भजनी बुवा असतील, भजनी मंडळी असतील, ज्या भजनांमध्ये सहभाग घेणारी मंडळी असतील, जी माणसं असतील, त्यांना हे दुःख माहिती पडेल की इतक्या मोठ्या जंगी सामन्याचा अशा प्रकारे अंत व्हावा आणि स्वप्न स्वप्नातच राहावे. म्हणून आजही ते आत्मे तिथून येणाऱ्या जाणाऱ्यांना म्हणतात, मी कधी नाही ऐकलं, कारण की मी अशा रात्री तिथून कधी पासच नाही झालो. मी सर्वपित्री अमावस्येला कधीच त्या ब्रिजवरून गेलो नाही, मला तसा योगच आला नाही, त्यामुळे मला माहिती नाही. पण तिथून येणारे जाणारे आजही बरेच लोक, त्यांचा विश्वास आहे, त्यांची श्रद्धा आहे आणि आजही तिथे म्हणतात की सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तिथे कार्यक्रम केला जातो त्या मृतांना श्रद्धांजली म्हणून, श्रद्धांजली म्हणून आजही त्यांना तिथे श्रद्धांजली वाहिली जाते.
अशा अनेक भजनांच्या कार्यक्रमामधून, अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमांमधून तुम्ही जर कधी जर त्या वागद्याच्या पुलावरून म्हणजेच त्या गड नदीच्या पुलावरून कधी जात असाल तर त्या गड नदीच्या पुलावरती हात जोडा आणि त्या पंचावन्न आत्म्यांना शांती लाभो आणि त्यांना तिथून मुक्ती मिळो म्हणून प्रार्थना करा. त्या दिवशी म्हणतात kankavli आणि जवळपासच्या गावांमध्ये चूलही पेटली नव्हती. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे अखंड sindhudurg जिल्हा त्या दिवशी त्या या अंत्ययात्रेसाठी जमा झाला होता. म्हणतात सहा ट्रक लाकडं लागली होती ते पंचावन्न मृतदेह जाळण्यासाठी, त्यांना अग्नी देण्यासाठी सहा ट्रक लाकडं. विचार करा काय दुःखद परिस्थिती असेल. आणि ज्या गावातून ही मंडळी गेली होती अशा kankavli गावात काय दुःखाचा डोंगर कोसळला असेल. आज त्यावेळी झालेल्या घटने आमची आजही सद्भावना आहे. आजही आम्हाला त्या लोकांबद्दल दुःख आहे की अचानक त्या परिवारांमधली ही जी मंडळी गेली होती त्यांच्या परिवारावरती किती मोठा आघात झाला असेल. असो, विषय आपण इतर घे घेतही राहू. हा एक विषय horror म्हणून आम्ही तुमच्यासमोर आणला नाही, तर आम्हाला फक्त हा विषय तुम्हाला जाणवून द्यायचा होता की जगण्याची उमेद आणि तडफ घेऊन जाणारा माणूस ज्या वेळेला अचानक शेवटच्या यात्रेवरती निघून जातो आणि तिथून जर त्याला आपले ही जी बॉडी आहे, हे जे देह आहे, ज्या वेळेला तो अचानक त्या देहामधून बाहेर निघतो त्यावेळेला त्याची तळमळ, जगण्याची जी तळमळ आहे ती किती अनादी अनंत वर्ष जिवंत ठेवते, त्याला आत्मा बनायला भाग पाडते. आज जे तुम्ही बोलता भूत म्हणा भूत, पण त्या रूपामध्ये त्याला तिथे जिवंत ठेवते. त्या अशा प्रकारच्या गोष्टी. आज आम्ही जो विषय आणलेला आहे, आपल्याला माहितीच असेल की आपण अंतरंग महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलवरती विविध विषय घेणार आहोत. पण त्यापूर्वी आपण जी काही गोष्टी ज्या आपण लोकांच्या समोर मांडतो आहोत किंवा काय आहेत, भले त्या horror स्वरूपाच्या आहेत, म्हणजे एक भयपट कथा आहेत, भय कथा आहेत, आणि हळूहळू हळूहळू अंतरंग महाराष्ट्राचा या चॅनलची आपण यात्रा गावोगावी खेडोपाडी अशी आपण करत नेणार आहोत.
आपला मूळ उद्दिष्टच तो आहे की आपल्याला समाजातले, आपल्या महाराष्ट्रातल्या कित्येक गरजू लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या ज्या गरजा ज्या आहेत, जे त्या मूलभूत गोष्टींपासून वंचित आहेत, त्यांना आपण या अंतरंग महाराष्ट्राचा, या प्लॅटफॉर्मचा त्यांना कसा वापर करून देता येईल, त्यांना कसा त्या या प्लॅटफॉर्मचा वापर करता येईल, त्याकरिताच हा आपला अंतरंग महाराष्ट्राचा हा यूट्यूब चॅनल आहे. त्यापूर्वी आपले जे प्रेक्षक आहेत त्या प्रेक्षकांना आपल्याला ज्या गोष्टी त्यांना पाहाव्याशा वाटतात, त्यांच्याशी आपण ज्या गोष्टीमुळे जोडले जाऊ शकतो त्या गोष्टी आपल्याला चालवाव्याच लागतील. जर प्रेक्षक राजात जर आपल्यासोबत राही नाही राहिला तर आपल्याला पुढे जाणं फार कठीण आहे. म्हणून आपली साथ गरजेची आहे. तुम्ही प्रेक्षक म्हणून सुद्धा आणि तुम्ही एक सहकारी म्हणून सुद्धा आमच्यासोबत राहा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या ह्या गोष्टींमुळे चॅनल पुढे वाढत जाणार आहे आणि जर हा चॅनल पुढे वाढत गेला, अनन्य असंख्य लोकांपर्यंत हा जर पोचत गेला तर तुमच्यातल्या ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी आपण इतरांसमोर ठेवू शकतो, असंख्य लोकांसमोर ठेवू शकतो, हजारो लाखो लोकांसमोर ठेवू शकतो आणि तेथून त्यातूनच काही ना काही मार्ग निघत जाईल. म्हणून आज तुम्हाला जरी वाटत नसेल की बाबा ह्या चॅनलला सबस्क्राईब करून काय उपयोग आहे, पण हाच चॅनल उद्या सकाळी ज्या वेळेला तुम्हाला प्लॅटफॉर्म मिळवून देईल त्यावेळेला तुम्हाला कळून येईल की आपण ह्या प्लॅटफॉर्मला का सबस्क्राईब करायला पाहिजे होतं आणि आपण आज सबस्क्राईब केल्यामुळे उद्या तुम्हाला जो भविष्यामध्ये फायदा होणार आहे ह्या चॅनलचा, तुम्हाला खास करून जसं आज तुम्ही सबस्क्राईब करणार तर आज तुम्हाला हे वाटेल की बाबा यांचे सबस्क्रायबर वाढत चालले आहेत, पण आपल्याला सबस्क्रायबर याचसाठी वाढवायचे आहेत कारण की आपले आपण जे व्हिडिओज टाकतो आहेत आपल्या चॅनलवरती ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहेत. असो, तुम्हाला विषय कळलाच असेल. तुम्ही जर आज आमच्यासोबत आहात तर उद्याही तुम्ही आमच्यासोबत राहाल अशी आम्ही आशा बाळगतो.